आला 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 बकासुर आला, बकासुर आला.
कोकणवासी या ठिकाणी उपस्थित होते. यावर्षी आपली गर्दी इतकी असतात मित्रांनो, आपणच कोकण आपल्या माहितीसाठी महाराष्ट्राच्या विविध क्षेत्रात अनेक बैल आपण आणतो. आमचा संतू दादा, जितू दादा आणि त्यांच्यातले सगळे सहकारी आपल्याला सहकार्य करत असतात.
आपल्या संस्कृतीचं प्रतीक असलेले वासुदेव सुद्धा इथे आपल्याला बघायला. ही खऱ्या अर्थाने आपल्या गावाकडची माती, गावाकडची माणसांची खरी संपत्ती आहे आणि ही आपण जपली पाहिजे. नमस्कार मित्रांनो, मी वेदांत आणि आपण आज आलोय वाशिष्ठी कृषी महोत्सव 2026 साठी. आणि इथले आज खास खासियत आहे तर 5 तारखेला म्हणजे आज इथे येणार आहे बकासूर, जो 12 वेळा हिंदकेसरी आहे, ज्याला नंदी म्हटलं जातं. नंदी म्हणजे तो नंदी आहेच, पण त्याच्यासोबतच तो देवांचा देव आहे. बैलगाडा क्षेत्रातील ज्याला देव मानलं जातं असा बकासूर येतोय, तर त्याची पण आपण एंट्री बघणार आहोत. आणि त्याच्यानंतर इथे असलेल्या वेगवेगळ्या गोष्टी, वेगवेगळी जुन्या काळातील कृषी प्रदर्शनातली घरं आहेत ती पण बघणार आहोत. खूप काही असणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला, हे बघा, हे आपल्या जुन्या काळाचं घर. खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने आपली लहानपणीचं घर होतं, ज्या पद्धतीने आपल्या जुन्या माणसांचं घर होतं, शेणाने सारवलेलं, त्याच्यासोबत तुम्ही बघू शकता ज्या पद्धतीने इथे घर सुद्धा सारवलंय, घर सुद्धा सुंदर सारवलंय. आणि तिथे जे नक्षीकाम आहे म्हणजे जुन्या काळातल्या ज्या आपल्या खिडक्या असतात. हे बघा, ज्या पद्धतीने जुन्या काळी बसायला जे आपण लाकडाची गोष्ट असायची, लाकडाची गोष्ट ज्याला खॉट म्हणतात आपण, त्या पद्धतीने. आणि पूर्णपणे सारवलेलं आहे सगळं घर. हे सगळं संपूर्ण घर तुम्ही बघू शकता शेणाने सारवलेलं आहे, खाली जमीन आहे. ही खऱ्या अर्थाने आपल्या गावाकडची माती, गावाकडची माणसांची खरी संपत्ती आहे आणि ही आपण जपली पाहिजे.
भांडी बिंडी आहे. बघा इकडे देवघर आहे, इकडे काही
हे बघा, जुन्या काळातलं जे देवघर असतं ते पण आपल्याला इथे बघायला मिळतं. खऱ्या अर्थाने गावात येण्याची फिलिंग इथे आल्यावर इथे येते. गाव म्हणजे काय असतं हे खऱ्या अर्थाने आपल्या डोळ्यासमोर दिसतंय. हे बघा, सुंदर असं देवघर.
प्रत्येकजण खूप जास्त आनंद घेत होता. घर तर सुंदर होतंच.
हे बघा, ही तांब्याची भांडी, तांब्याची भांडी, जातं, पाटा वरवंटा.
Okay, thank you the star of Chiplun Ankush Chande, Vedant Sheetab इथे बसलेले आहेत.
Thank you sir, तुम्ही आम्हाला सांगितलं.
हा काय नाही, मला सांगितलं 60 MPS वर कर भाव, 60 MPS वर कर, हलणार नाही हे मला माहित नव्हतं रे.
भावान त्याला एडिटिंग शिकवलं कसं क्लिअरिटी. सॉरी मॅडम सर, सॉरी, आमच्याकडनं चूक झाली.
<laughs>
आम्ही
सर सर याला setting sir.
sir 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 iPhone 17ला करून द्या ना सर, आयफोन 17.
हे गाणं त्यांचंच आहे. होय होय, व्यापाट व्यापाट. गाण्याचं नाव सांग आपल्या.
स्वर्गात आकाशगंगा.
येस येस,
भाऊ पिक्चर मध्ये काम करायला लागला.
हो हो. तुम्ही बघू शकता जे आपल्याला जसं हवंय, म्हणजे आपण जे पहिल्यापासून बघत आलो तसं जुन्या पद्धतीचं शेणाने सारवलेलं कौलारू जे घर असतं ते घर आपल्याला इथे बघायला मिळतंय. हा हो, आपल्या घरात आपण म्हणतो वेगवेगळ्या प्रकारची झाडं पण इथे आहेत. आपल्या संस्कृतीचं प्रतीक असलेले वासुदेव सुद्धा इथे आपल्याला बघायला भेटतात. हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे बैल, नंदी, राधाकृष्ण हे आहेत खिल्लार जातीचे, कोसा खिल्लार जातीचे वय 15 महिन्याचा हा बैल आहे, याचं नाव आदत आहे. हे बघा मेंढ्या बकऱ्या सुद्धा आपल्याला इथे वेगवेगळ्या प्रकारच्या बघायला मिळतात, ज्याच्यापासून लोकराची निर्मिती होते. अशा वेगवेगळ्या प्रकारचे घोडे आपल्याला इथे बघायला मिळतात, वेगवेगळ्या प्रकारची उंची, वेगवेगळ्या प्रकारचे घोडे. इथे तो माहोल झाला ना मित्रांनो, एक नंबर माहोल झालाय.
ठेवायला जागा नाही.
काय काय चांदीचं आहे?
चीन पण चांदीची आहे, पायातलं पण चांदीच आहे आणि याचा हार पण आहे की नाही, ते चांदीचा असल्यामुळे त्या गर्दी असते, त्यामुळे आपण घालत नाही, ठेवायला जागा नसते.
अरे वा, अगदी घराच्या माणसांप्रमाणे काळजी घेता.
काय
अरे वा, चांगलं आहे. हे बघा इथे बकऱ्या आहेत आणि इकडे आपण जर सगळ्याचा विचार केला तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आपल्याला बघायला मिळतात, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी. आता आपण त्यांच्याशी बोलूया.
माझं नाव हैदर अली मोहम्मद अली समाधान, राहणार कोल्हापूर, जिल्हा कोल्हापूर, राहणार कागल, तालुका कागल. हा ब्ल्यू गोल्ड मकाऊ जातीचा पोपट आहे. हा साधारणतः 2 फुटाचा आहे आणि हिचं वय जे आहे 11 महिने आहे हिचं.
साधारण तुमच्याकडे असे किती प्रकारचे पक्षी आहेत?
आपल्याकडे साधारणतः हे सगळे मिळून एक 20-22 प्रकारचे पक्षी आहेत पूर्ण.
20-22 प्रकारचे पक्षी.
तुम्ही असं प्रदर्शनाला जात असता की म्हणजे कसं काय? हा प्रदर्शनावर वगैरे जायचं. सिरियन हॅमस्टर जातीचा उंदीर आहे.
कुठल्या जातीचा?
Syrian hamster.
अरे वा. त्याच्यात आणि ह्या जातीमध्ये आणि वेगळ्या जातींमध्ये काय वेगळेपण असतं?
त्यामध्ये म्हणजे वेगळं आहे. आपल्या इकडचं जे आहेत बाईट करतात, म्हणजे अन्नाची नासाडी वगैरे करतात, तर हे करत नाहीत. हा माणसासंगट एकदम फ्रेंडली राहतो.
अरे वा.
हा बघू शकता, हा बाईट वगैरे काही करत नाही.
बघू दे. हातात आलं तर चावायचं नाही ना?
नाही नाही नाही, काही नाही करत.
मग ह्याच्या हातात द्या.
या ना, मी आता ओके ओके, डन डन डन.
<laughs>
या या, थोड्या वेळात येईल. हा हेडजॉक जातीचा आहे उंदीर.
थोडा वेळ येईल वाटतं. कोणत्या कोणत्या?
हेडजॉक म्हणतात याला.
हेडजॉब.
हा हेडजॉक.
अरे वा. याचं काय, हे कशासाठी पाळतात?
हे साऊथ आफ्रिकामध्ये पाहिला जातो. हा शो साठी पाळला जातो जादा साधारणतः जादा तर.
हा, ओके ओके. शो साठी पाळला जातो का?
हो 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 हो.
याचा यूज काय आहे? फक्त शो साठी आहे की शेतीसाठी वगैरे पण होतो?
नाही, शो साठी आणि ह्याच्यामध्ये आपल्या मेडिकल लाईन मध्ये ऑपरेशनसाठी वगैरे वापरतात याला.
Only show. बापरे, याला काटे आहेत.
नाही ना, हा नॉर्मल आहे आता. हा नॉर्मल आहे. त्याला जेव्हा
हे बघा, इथे आपल्याला बघायला मिळतात ते म्हणजे ससे. त्याच्यानंतर इकडे कबूतर आहेत. इथे बघायला गेलं तर इथे पर्शियन कॅट्स, इथे वेगवेगळ्या प्रकारचे पोपट वगैरे सगळं काही आहे. हे बघा, ही आहे खाऊ गल्ली. इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल बघायला बघतात. अगदी शेतकऱ्यांपासून, शेतकऱ्यांच्या मोठ्या स्टॉलपासून ते वेगवेगळ्या प्रकारचे. मग त्याच्यामध्ये आपल्याला इथे हे बघा, साईकृपा वडापाव सेंटर. आणि आपल्या चिपळूणमधले जे लोकल उद्योजक आहेत त्यांना एक चांगल्या पद्धतीचा प्लॅटफॉर्म आपल्याला इथे बघायला मिळतो. हा अगदी आपल्या आवडीचा विषय. आपण जिथे आत्ता आलोय तो म्हणजे खाण्याचा. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आहेत इथे, ते पण मी तुम्हाला दाखवतो. खूप छान आहे, नक्की इथे या.
तिथे दाबेली ऑर्डर केली आम्ही.
दाबेली कुठे काय काय आहे आत्ता?
आता चहा, कांदा, सकाळी चहा, कांदा पोहे, परत कोलिम भाकरी, पिठलं भाकरी, नॉनव्हेज, व्हेज नॉनव्हेज, वडे मटण.
आणि आपल्याकडे आपली विशेषता काय? आपण सगळं बनवतो ते घरगुती पद्धतीने का?
घरगुती पद्धतीचं सगळं, सगळं घरगुती पद्धतीचं.
अरे वा. आणि कोणते कोणते पदार्थ आहेत आणि आपली स्पेशालिटी काय आहे?
आणि ते चिकन, पिठलं भाकरी, कोलिम भाकरी, परत वडे मटण.
अरे वा. आपला स्टॉल नंबर किती आहे हा?
2 number.
Okay okay. तर 2 नंबरचा स्टॉल आहे मित्रांनो, नक्की भेट द्या. 12 वेळा हिंदकेसरी झालेला देवांचा देव ज्याला म्हटलं जातं असा बैलगाडी क्षेत्रातला सगळ्यात मोठा बकासूर येतो आणि ही बघा त्यासाठी असलेली गर्दी. आला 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 बकासूर आला, बकासूर आला.
बकासूरसाठी हा क्राऊड बघा, क्राऊड खूप मोठ्या प्रमाणात क्राऊड आलाय, खूप जास्त, जायला सुद्धा जागा नाहीये.
बकासूर बघायला क्राऊड बघा, क्राऊड, जोरदार क्राऊड.
देखील आपण बकासूरला या ठिकाणी आमंत्रित केलं होतं. बैलदादा, आपल्या माहितीसाठी कोकणातला सगळ्यात महत्त्वाचा असणारा महोत्सव आहे कृषी महोत्सव 2026. आणि या निमित्तानं दरवर्षी 8 लाखापेक्षा जास्त कोकणवासी या ठिकाणी उपस्थित होतो. यावर्षी आपली गर्दी इतकी असणार विक्रम आपणच तोडला. आपल्या माहितीसाठी महाराष्ट्राच्या विविध क्षेत्रात अनेक बैल आपण आणतो. आमचा संजू दादा, जितू दादा आणि त्यांच्याकडे सगळे सहकारी आपल्याला सहकार्य करत असतात. आपल्या सर्व कृषी नागरी सहकारी पतसंस्थेचे आपल्या शुभ.